शेतकरी कृती समितीतर्फे आज दिनांक दहा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. शेतकऱ्यांना केळी पीक विम्याचा लाभ मिळावा, त्याचप्रमाणे खानदेशात डाळींचा मोठा उद्योग असून डाळींची आयात ही बाहेरून न करता जळगावातूनच करण्यात यावी. तसेच ठिबकची सबसिडी गेल्या तीन वर्षापासून थांबलेली असून सबसिडी शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. सातपुडामध्ये पिण्याचा भरपूर पाण्याचे स्रोत आहे, पण नुसतं छोट्या छोट्या वन कायद्यांमुळे या ठिकाणी बंधारे बांधता येत नसल्याने मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. शेतकऱ्यांना मोफत अन्नधान्य ही योजना सुरू करण्यात यावी. शेतकऱ्यांच्या वरील जो जी एस टी आहे तो जी एस टी माफ करण्यात यावा. या प्रमुख मागणीसाठी शेतकरी कृती समितीतर्फे आज राज्यपाल यांना निवेदन देण्यात आलं. या संदर्भात शेतकरी कृती समितीचे कार्याध्यक्ष एस बी नाना पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे.
यांना निवेदन दिलेलं आहे, काय नेमक्या मागण्या होत्या?
आम्ही जळगाव जिल्ह्यासोबत देशातील शेतकऱ्यांच्या समस्या त्यांच्या नजरेत आणून देण्याचा प्रयत्न केला. सगळ्यात महत्त्वाचं, जळगावचा केळी पीक विमा हा इतर पीक विम्यांमध्ये, इतर फळांमध्ये, द्राक्ष असेल, डाळिंब असेल, मृगबहार, आंबेबहारमध्ये काढला तो तो आमच्याकडे मिळत नाही, तो मिळावा. ज्यांचा केळी पीक विमा राहिला आहे तो मिळावा. दुसरी गोष्ट, वीज माफी संदर्भात शासनाने साडेसात हॉर्स पॉवरचं घेतलं. आमच्या जिल्ह्यात पंच्याण्णव टक्के शेतकरी हे पाच एकरेच्या आत असून देखील त्यांना पाणी खोल असल्यामुळे फक्त दहा हॉर्स पॉवरची मोटर म्हणून वीज बिल माफी नाही, तो निर्णय व्हावा. त्यासोबत ज्या शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहेत त्या संदर्भात सुनील केंद्रेकर साहेबांनी एक अहवाल सादर केला होता की पीक पेरणीच्या वेळेला शेतकऱ्यांना दहा हजार रुपये जर मदत दिली तर आत्महत्या थांबतील. त्या जर थांबण्यासाठी त्याऐवजी शासन हे जे मागणी मागत नाही त्यांना हजारो कोटी देतं, पण आत्महत्या थांबवणाऱ्या शासनाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या याच्यावर थांबत नाही. सगळ्यात महत्त्वाचा आज देशाचा प्रश्न आहे, कीटकनाशकांच्या बंदीसाठी जगभर प्रयत्न सुरू आहेत. सुप्रीम कोर्टात दोन हजार पंधरापासून तेहतीस कीटकनाशकांवर बंदी संदर्भात लढणं सुरू आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी सांगितलं की हे तुम्ही तीनच का, बाकीच्या पाच कमिट्यांनी खोटे का दिले? म्हणजे एकीकडे आपण सांगतो की आपण सेंद्रिय शेती करावी आणि दुसरीकडे ज्यांना बंदी घालण्याचं सगळे शास्त्रज्ञ सांगतायत ते जर या देशात होणार नसेल तर एक नपुसक आणि एक कोणती पिढी आपण घडवतोय. डा आमच्या खानदेशामध्ये डाळी खूप होतात, जळगाव डाळमिलसाठी प्रसिद्ध होतं. आज डाळींना, इथल्या डाळींना भाव नाही, बाहेरच्या देशातनं डाळी आयात करून त्यापेक्षा त्यांना भाव द्या आणि बाहेरून काय आयात होतं हे माहीत नाही.
आमच्या ठिबकच्या सबसिडी तीन वर्षापासून थांबलेल्या आहेत, त्या ठिबकच्या सबसिडी मिळाल्या पाहिजेत. आमच्या सातपुड्यामध्ये पिण्याच्या भरपूर स्रोत आहेत, पण नुसत्या निव्वळ वन कायद्यांमुळे छोटे छोटे बंधारे बांधता येत नाहीत, ते झाले पाहिजे. त्यासोबत मोफत अन्नधान्य योजना जी आहे त्याऐवजी पैसे द्या आणि भाव पाडणं बंद करा, अशा प्रकारच्या जवळजवळ. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्यांना लावण्यात येणारा जी एस टी हा बंद करण्यात यावा, अशी प्रामुख्याने मागणी आम्ही राज्यपाल महोदयांकडे केली आहे. माझं नाव एस बी नाना पाटील, शेतकरी कृती समिती, जळगाव.